AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
संपूर्ण राज्यामध्ये ही यंत्रणेचं काम चाललेलं आहे. तो प्रारूप आराखडा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे. प्रत्येकाला आपल्याला पाहिजे असं कधीच होत नसतं. साधारण नॅचरल ज्या बॉर्डर्स असतात, नॅचरल ज्या गोष्टी असतात, त्या त्याच्यामध्ये दाखवल्या जातात आणि जो वॉर्ड होतो त्याच्यामध्ये -10% +10% असा पद्धतीचा तो प्रभाग केला जातो. आणि माझं स्वतःचं मत असं आहे, कारण मी पण 35 वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो, आपलं स्वतःचं मतदारांशी योग्य पद्धतीनं वागणं, बोलणं, चालणं आणि संपर्क असेल तर कशाही पद्धतीची रचना झाली तरी काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी तिथला मतदार उभा राहतो. त्यामध्ये फार विचार करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. तरी देखील तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घेऊ शकता. अगदीच फार विरोधाभास दिसत असेल, मुद्दाम एखादा भागच दुसरीकडे टाकला हे दिसतंयच तिथं, जो काही आराखडा प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यात, तर त्याच्यामध्ये वरच्या पातळीवर बदल केले जातात, त्यांनाही पटलं तर. ते पद्धत.
दादा, एकंदरीत बघितलं तर सिंदूर ऑपरेशन नंतर आता भारत पाकिस्तानच्या सामन्यावरनं पुन्हा एकदा विरोधक टीका करू लागलेले आहेत आणि त्यातही जाहीर
हे का आज विरोधकांच्याकडे कुठलाही दुसरा मुद्दा राहिलेला नाहीये. त्याच्यामुळं हे असे काही ना काही मुद्दे तुम्ही मध्ये बघितलं असेल, मतदारांची चोरी केली वगैरे, काही त्याच्यामध्ये तथ्य नव्हतं. आम्ही पण खूप वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो. असल्या गोष्टी महाराष्ट्रात तर कोणी त्याचा विचारही करत नाही. तरी देखील सांगण्यात आलं. नंतर ज्यांनी त्यांना माहिती दिली त्यांनीच सांगितलं की माझ्याकडनं चूक झाली. परंतु वातावरण किंवा फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा काही काळाकरता त्या बाबतीमध्ये झाला. वास्तविक अनेक राज्यामध्ये कधी कधी विरोधक पण निवडून येतात. उदाहरणार्थ ममता बॅनर्जी कलकत्त्याला निवडून आलेल्या बघितलं, मागे 2 टर्मला अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये निवडून आलेले आपण बघितलं, पंजाब अलीकडच्या काळामध्ये केजरीवालांच्या पक्षाच्या ताब्यात आपच्या गेलेलं आपण बघितलं, कर्नाटक हे आपल्या मधल्या काळामध्ये काँग्रेसकडे गेलेलं आपण पाहिलं, तामिळनाडू हे तिथं स्टॅलिनच्या ताब्यामध्ये गेलेलं आपण पाहिलं, चंद्रबाबूंच्या ताब्यामध्ये आंध्र प्रदेश गेलेलं आपण पाहिलं, किंवा तेलंगणा पण काँग्रेसच्या ताब्यात. अशा वेळेस काही बोलत नाही, अशा वेळेस मग सगळं चांगलं, मग मतदार यादी चांगली, ईव्हीएम चांगलं किंवा लोकसभेचा निकाल महाराष्ट्रात 48 पैकी 31 जागा विरोधकांच्या निवडून आल्या, त्यावेळेस मात्र सगळं चांगलं होतं. तेव्हा काही मतांची चोरी झाली नाही, मतं कुठं वाढली नाही, कुठं कमी झाली नाही. हे खरं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. पराभव झाला तर आपण तो मान्य केला पाहिजे.
पण दादा,
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.